एक पितृतुल्य व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय दिलीप शेठ भोईर अर्थात छोटम शेठ.
चला सपोर्टला या, सपोर्टला या, सर्वांनी सपोर्ट करण्यासाठी आमचे स्वयंसेवक. कुठलाच गोविंदा पद पडता कामा नये.
गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊन गोविंदा पथक सज्ज होतोय.
क्या बात है, गुड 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 गुड, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त, आरामात.
तीच धमक आणि तोच जोश.
ओ ओ ओ अरे पकडा पकडा पकडा, पडता कामा नये, लक्षात ठेवा.
आराम से आराम से आराम से आराम से आराम से.
आभारी आहोत आणि खऱ्या अर्थानं आम्ही धन्यवाद देणार आहोत.
अक्षया नाईक याच्या गोविंदा पथकाला धन्यवाद. अक्षया, खरोखर काय जिद्द होती आणि आपल्या गोविंदा जी कमाल दाखवून दिली आणि तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक आपल्या गोविंदा पथकाला मिळतंय. पाच लाखा गोविंदा पथक.
निश्चित साई क्रीडा मंडळ व साई महिला मंडळ झिराड आयोजित माननीय आमदार श्री महेंद्र शेठ दळवी यांच्या अध्यक्षतेखाली अलिबाग मुरुड रोहा विधानसभा मर्यादित दहीहंडी सराव शिबिर दोन हजार पंचवीस तृतीय क्रमांक पाच लाख अलिबाग.
या इथे डान्स करा, इथे डान्स करा.
पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. चला आता मात्र पुरुष गोविंदा पथकाकडे आपण वळणार आहोत.
डीजे गाडी वाजवा, गाडी वाजवा.